कुरकुरीत क्रंची मस्त असा मसाला डोसा बनवला आहे आज. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी दोन ते अडीच बटाटे घेतलेत मी मोठ्या साईजचे. त्यांना एक दोन शिट्या करून घ्यायच्यात कुकरला. इकडे पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यात एक ते दीड चमचा तेल टाकून तेल गरम झालं की जिरं मोहरी तडतडून घ्यायची. डोशासाठी मी तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ या प्रमाणामध्ये आदल्या दिवशी रात्रीच भिजत घालून ठेवले होते. सकाळी त्याला मिक्सरमधून काढून घेतले. त्यात तुम्ही एक चमचाभर मेथी आणि एक चमचा पोहे टाकून मिक्सरला काढले की छान बॅटर कुरकुरीत असे डोसे तयार होतात त्याने. आपले तेल गरम झालेत. तुम्हाला मिरची किंवा लाल चटणी जी आवडत असेल ते टाकून कांदा टमाटा थोडे मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा टमाटा परतला जातो तोवर आपल्या इकडे कुकर गार झालेला आहे. मी बटाटे सोलून घेते. झाकण ठेवून कांदा टमाटा थोडा वाफवून घेतला की भाजी पटकन होईल बटाट्याची. सुके मसाले ॲड करून घेऊया यात आता अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धणे जिरे पूड, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल चटणी पावडर. बटाट्याची अशी मध्यम आकारावरती काप करून घेतलेत. अगदी छोटे छोटे काप केले तरी चालतील. व्यवस्थित परतून थोडी कोथिंबीर टाकून आपली बटाट्याची भाजी तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. डोसे करायला घेते आता. त्यासाठी पॅन गरम केले. तुम्ही तेल, बटर, तूप काही लावू शकतात. तूप किंवा बटर लावल्याने डोसे चवीला खूप छान लागतात. जाड किंवा अगदी बारीक पातळ paper dosa मेथी आणि पोहे टाकल्याने आपल्याला हवे तसे डोसे काढता येतात. झटपट तयार होतात. सकाळच्या वेळी नाश्त्याची सगळ्यांनाच गडबड असते. हे बॅटर तयार करून ठेवले की सगळ्यांच्या आवडीचा नाश्ता तयार होतो. हे डोस्यांसोबत खाण्यासाठी मी ग्रीन चटणी करून घेतलेली कोथिंबीर पुदिन्याची. अजून एक डोसा काढून घेते. छान कुरकुरीत डोसे तयार झालेत. तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत या डोस्यांवरती डोस्याची चटणी, साऊथ इंडियन जी चटणी असते सुकी, ती चटणी पण वरतून भुरभुरू शकतात. माझ्याकडे तयार होती, मी वरतून ती टाकली. याच्याने डोस्याची चव अप्रतिम लागते छान.
मी खूप पातळ डोसे नाही बनवलेत, खूप जाडे नाही आणि खूप पातळही नाही, असे मध्यम असे डोसे बनवून तयार आहेत आपले. सर्व करून घेऊया ग्रीन चटणीसोबत. तयार आहेत आपले मसाला डोसा.